जातीवादी अजित पवारचं करायचं काय? जातीवादी अजित पवारचं करायचं काय? भुजबळ साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जातीवादी अजित पवारचा जातीवादी अजित पवारचा
निषेध असो. निषेध असो.
ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात न घेतल्याने वाघ्रुळ येथे समता परिषदेच्या वतीने महामार्गावर रस्ता रोको आंदोलन. अजित पवार यांच्याविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत केले निषेध आंदोलन. ओबीसी नेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना नुकत्याच पार पाडलेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मंत्रिपद देण्यात आले नाही. त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाजामध्ये अतिशय तीव्र अशी नाराजीची भावना आहे. याचाच एक भाग म्हणून आज जालना तालुक्यातील वाघ्रुळ येथे सकल ओबीसी समाज आणि समता परिषदेच्या वतीने महायुती सरकारचा व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून जालना चिखली महामार्गावर वाघ्रुळ येथे धरणे आंदोलन करत रस्ता रोको आंदोलन करून अजित पवार व महायुतीचा जाहीर निषेध करण्यात आला. अजित पवार आणि महायुतीने छगन भुजबळ यांचा मंत्रिपदासाठी आगामी काळात विचार न केल्यास समता परिषद व ओबीसी समाजाच्या वतीने आगामी काळात यापेक्षा मोठे व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही आंदोलकांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी वाघ्रुळ सर्कल व परिसरातील समता परिषदेचे कार्यकर्ते व ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केल्यामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांबा रांगा लागल्या असल्याचे दिसून येत होत्या.
भुजबळ साहेबाचा संघर्ष हा ओबीसी साठीचा खूप मोठा संघर्ष आहे आणि बाकीचे जरी ओबीसी मंत्री घेतले असेल तरी सुद्धा ओबीसीचा खरा संघर्ष योद्धा माननीय छगनरावजी भुजबळ यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात यावे, एवढीच मागणी समस्त ओबीसी समाजाच्या वतीने इथे करण्यात येत आहे.
जे राष्ट्रवादीचे जे नेते अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी हेतू पुरस्कार भुजबळ साहेबाला यांना मंत्रिमंडळातून डावलेला आहे आणि भुजबळ साहेबामुळंच या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे जवळजवळ 51 आमदार इथं निवडून आले आहेत. कारण की भुजबळ साहेबांनी जे आव्हान केलं आणि सर्व समता परिषद असो, सर्व बहुजन समाज, ओबीसी समाज, सर्व समाजांनी भुजबळ साहेबांच्या आव्हानावर या महायुती सरकारला मतदान केलं. परंतु महायुती सरकारनं आज त्यांना हेतू पुरस्कार इथं डावलला आहे आणि या महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार साहेब यांचा आम्ही इथं आवर्जून उल्लेख करतो की त्यांनी यांना डावलल्यामुळं आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि भविष्यात येणाऱ्या ज्या निवडणुका आहे त्याच्यामध्ये सुद्धा जर ओबीसी समाजाचे नेते भुजबळ साहेबाला भविष्यात मंत्रिपदात न घेतल्यास भविष्यात त्यांची जागा या राष्ट्रवादी पक्षाला आमचा ओबीसी समाज, बहुजन समाज व सर्व समाज दाखवून देईल. त्यामुळं भुजबळ साहेबाला योग्य तो न्याय या भविष्यात राष्ट्रवादी पक्षानं, महायुती सरकारनं द्यावा, अशी आमच्या ओबीसी समाजाच्या वतीनं, समता परिषद वतीनं, सर्व बहुजन समाजाच्या वतीनं इथं सरकारला या निमित्तानं आवाहन करतो.
जातीवादी अजित पवार आणि त्यांची जी गँग आहे, शरद पवार, पडळकर साहेब झालं, भुजबळ साहेब झालं, यायला ज्यावेळेस जरूरत पडली त्यावेळेस आहे ना मतदानापुरता साहेबाचा आणि पडळकर साहेबाचा वापर केला. पण ज्यावेळेस सत्तेचा मलिदा खायचा त्यावेळेस हे ना खड्यासारखं आपलं धनगर समाज असू, माळी समाज असू, भुजबळ साहेब असू, पडळकर साहेबाला आणि भुजबळ साहेबाला जाणीवपूर्वक त्याने डावलं. आणि प्रश्न मंत्रिपदाचा नाहीच आहे. भुजबळ साहेबाला मंत्रिपद दिलं, प्रश्न मंत्रिपदात नाही. जी अवहेलना करण्यात आली, जी वागणूक देण्यात आली, ती दुय्यम वागणूक देण्यात आली आणि ती वागणूक भुजबळ साहेब तर सोडावं, तो खालचे कार्यकर्ते बी सहन नाही करू शकत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जातीवादी अजित पवारचा ह्यो तर आज आम्ही एक छोटासा कार्यक्रम केला आहे, पण येणाऱ्या काळात वाघ्रुळ सर्कल आणि जालना तालुका समता परिषदच्या वतीने एकदम मोठं आंदोलन करण्यात राहील. आणि येणाऱ्या निवडणुका संपल्या अशा नाही, स्थानिक स्वराज्य संस्था आता जवळ आहे, त्यात आम्ही महायुती सरकारला त्याची जागा दाखवून देऊ. पण अजित पवार, शरद पवार, पडळकर या 2-3 जणांना घातल्यामुळे ओबीसी प्रचंड नाराज आहे. ओबीसी मधली नाराजी आज रस्त्यावर आहे, उद्या तुम्हाला विधिमंडळात दिसेल.
माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना हेतू पुरस्कार मंत्रिमंडळात वगळण्यात आलं. भुजबळ साहेबांना या आघाडी सरकारनं, आघाडी सरकारच्या विरुद्ध महायुती सरकारनं त्यांना ओबीसीच्या आंदोलनात उतरिलं, ते युती सरकारनं उतरलं होतं आणि त्यांना ते सर्व मराठा समाज अंगावर घेतला आणि युतीसाठी एवढा मोठा त्यांनी जरांगे पाटलाचा रोष, मराठा समाजाचा रोष स्वतःवर ओढून घेतला आणि युतीसाठी सर्व काम छगन भुजबळ यांनी केलं आणि सर्व ओबीसी समाज एकतर्फी भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या पाठीमागं, युती सरकारच्या पाठीमागं उभं राहिला. म्हणून आज या युती सरकारच्या 132 जागा निवडून आल्या. हे श्रेय सर्व ओबीसीला जातं आणि म्हणून या ओबीसीच्यावर अन्याय करण्याचं काम अजितदादा पवार यांनी केलं. त्यांनी ते करायला नव्हतं पाहिजे होतं.